आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. दमन दमन. सर, आपलं नाव?
गणेश चिवटे.
बरं, काय परिस्थिती वाटते आपल्याला इकडच्या भागामध्ये आता? काय परिस्थिती आहे नक्की?
म्हणजे करमाळा विधानसभा म्हणून गेल्या वेळेसपेक्षा 2019पेक्षा 24ची परिस्थिती चांगली. मोदीच्या सभेच्या आधी थोडंसं वातावरण मागं होतो आम्ही, पण मोदीच्या सभेनंतर वातावरण उचलायला चालू झालं. आज भारतीय जनता पार्टीचे कमळाचे उमेदवार प्लसमध्ये आहेत. आदरणीय संजय मामा असतील, बागल असतील, जगताप असतील, सगळं पूर्ण ताकदीने काम करतात. भारतीय जनता पार्टी म्हणून सुद्धा सगळेजण ताकदीने काम करतात.
त्याच्यामुळं कितीमध्ये तुम्ही आता लीड घेऊ शकता या भागात?
करमाळा विधानसभा म्हणून किमान 20,000 तर लीड आमचा बसला पाहिजे असं डोक्यात आहे.
मुख्य कोणती कोणती गावं याच्यामध्ये समावेश आहे असं त्याच्यामध्ये लीड मिळू शकतं असं?
केममध्ये बसू शकतो लीड, केममध्ये बसू शकतो, परत करमाळ्यात लीड बसू शकतो. गेल्या वेळेस करमाळ्यात लीड होता, वीटमध्ये बसू शकतो लीड.
पण आता प्लस पॉईंट असा आहे की मागच्या वेळेला संजय मामा स्वतः उमेदवार होते आणि आता संजय मामा यांच्याबरोबर आहेत, भाजपचे उमेदवार जे आपले आहेत रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्याबरोबर आहेत आणि त्यांचा इथं किती मोठा फायदा होऊ शकतो आहे?
मी म्हणलं ना तुम्हाला, गेल्या वेळेस आम्ही 30,000 मतांनी मागं होतो.
बरं.
संजय मामान बागलने त्यांचं काम केलं होतं, नारायणाबा जगताप आणि भाजपाने निंबाळकरांचं काम केलं होतं. 13,000ने करमाळा तालुका म्हणून 17 ते 36 गावात 17,000 असं टोटल 30,000 मतांनी मागं होतो. ती 30,000 मतं शून्य होऊन 20,000च लीड बसेल त्यांच्यावर,
अच्छा, म्हणजे ते वजा होऊन परत 30,000चं लीड बसू शकतो.
20,000चा लीड बसेल
आता सगळे युतीमधले असणारे सगळे घटक पक्षाचे नेते आणि त्यांचे कार्यकर्ते सक्रियपणे काम करतायत का?
100%. एकनाथ शिंदेचा गट असेल, रासप असेल किंवा शेतकरी संघटना असेल, हे सगळे ताकदीने काम करतात.
असं कुठं नाही ना, एका नेते एका बाजूला, कार्यकर्ते एका बाजूला, असं काय वातावरण वगैरे?
नाही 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 RPIचं का RPI माणसंही सक्रिय झालेत, कार्यकर्ते नेते असा विषयच राहिला नाही आता.
नेते आणि कार्यकर्ते एक दिलानं काम करतात.
हा आपापल्या पद्धतीने सगळे भारतीय जनता पार्टी म्हणून काम करतात आता.
बरं, भाजपचे सगळे पदाधिकारी आणि त्यांचे पदाधिकाऱ्यांच्यामध्ये मनोमिलन आहे सगळं?
कोणामध्ये
म्हणजे सगळ्या इतर आता युती म्हणजे पक्षामध्ये घटक पक्षामध्ये असणारे, म्हणजे समजा एकनाथ शिंदे साहेबांचे जे गटाचे आहेत, त्याच्यानंतर पुन्हा इतर जे घटक आहेत ते सगळे बरोबर एकत्र एक दिलाने, म्हणजे असं काही नाही आहे त्याच्यामध्ये.
100% सगळेजण एकत्र काम करतात आता. रासप असेल, सगळे सगळे आत्ता गावात चांगली परिस्थिती. गटात दोन्ही पांडे गट असेल, वेट गट असेल, कुर्टी गटात बऱ्यापैकी होईल, वांगी आणि केममध्ये थोडंसं कमी होईल.
आता प्रचारामध्ये काय अवस्था आहे, कशा पद्धतीचा प्रचार चालू आहे तुमचं? प्रचाराची रणनीती कशी आहे आता तुमची, कशा पद्धतीने करताय तुम्ही?
5 तारखेपासून होम टू होम प्रचार होणार. त्याच्या आधी सभेंवर भर आहे सगळा आत्ता आपल्याला.
बरोबर आहे.
काल आठवले साहेबांची सभा झाली, 30-40 गाड्या आमच्या आठवले साहेबांच्या सभेला कुर्डवाडीत गेल्या. परवा दिवशी त्याच्या आधी वाखावला सभा झाली, ती वाखावला करमाळा तालुक्यातनं 100-150 गाड्या गेल्या. परत मोदी साहेबांच्या सभेला जवळजवळ 1000-1500 गाडी तालुक्यातनं गेली. प्रत्येक गावातनं गाडी, प्रचारच तयार होतो ना त्याच्यातनं. 4 दिवसाखाली मानसिकता 8 दिवसाखाली मायनस होती. रोजचा दिवस BJPला फॉरवर्ड चालला, प्लस प्लस चाललो आहे आता.
एक एक दिवस वाढत चाललेला आहे.
म्हणजे मामा असतील, अंग झटकून संजय मामाचा गट काम करतोय, बागल गट करतोय, जगताप गट करतोय, म्हणजे एकनाथ शिंदे असतील, रासपा असतील, भाजपा सगळं करतंय काम आता.